तर येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या विम्याच्या हप्त्यावरील GST आता कमी होणार आहे. GST Council च्या बैठकीत आरोग्य विमा आणि जीवन विमा या दोन्हीवरील अठरा टक्के कराचा दर कमी करण्याच्या प्रस्तावाला तत्वतः मान्यता देण्यात आल्याची माहिती पीटीआयला सूत्रांनी दिली. पण प्रत्यक्ष कराचे दर कमी करण्याचा अंतिम निर्णय मात्र पुढील बैठकीत घेतला जाणार असल्याचं पीटीआयच्या वृत्तात म्हटलंय. रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरींनी सगळ्यात आधी याविषयीची थेट पंतप्रधानांना लिहून पत्र लिहून विनंती केली होती. नागपुरातील
कहीं अच्छी है, पर लेकिन फिर भी मैं समझता हूँ हमारे उतना रेवेन्यू नहीं आ रहा, तो हमने इस इशू को जीओएम में रेफर करवाया.
ये वही ये क्या नई जीओएम है, एग्जिस्टिंग जीओएम है?
नहीं, नहीं जीओएम.
नई जीओएम से इसको कौन हेड करेगा?
वो हेड तो अभी मैडम बताएगी बात.
अच्छा, और ये कंस्टिट्यूट अब होगी?
अब बनेगी. Thank
तो सर, अगले एक दो मीटिंग्स में डिसीजन होगा.
you. Yes.
Thank you sir, thank you so much.
तर आज झालेल्या GST Council च्या बैठकीत याविषयी चर्चा झाली आहे, मात्र अंतिम निर्णय पुढच्या बैठकीत घेण्याचं ठरलेलं आहे.
ऊपर अठारह परसेंट जीएसटी लग रहा, उसको हमने R C M recover R C M based जो फाइव परसेंट टैक्स लाने की बात कही थी, पर लेकिन हमारी बात को नहीं माना, पर लेकिन उसको पेंडिंग रख लिया. आने वाले समय में, आने वाली मीटिंग में इस पर चर्चा होगी, पर लेकिन अभी तक अठारह परसेंट से टी डी एस के आधार पे दो परसेंट और इंक्लूड कर दिया गया है. तो मैं समझता हूँ थोड़ा फर्क पड़ेगा, पर लेकिन अभी हमारी मांग है कि आयरन स्टील पे जो जीएसटी है वो उसको पाँच परसेंट किया जाए. नेक्स्ट आने वाली मीटिंग में इस पर और बड़ी चर्चा होगी. इसके अलावा जो पंजाब का, देश का हेल्थ सिस्टम है, हेल्थ इंश्योरेंस सेक्टर है.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रामराजे, काय अपडेट्स?
बिलकुल, अतिशय महत्वाचा हा मुद्दा होता, कारण देशभरामध्ये अनेक जणांचा विमा काढला जातो, परंतु त्याच्यावर हप्त्यावर जो जीएसटी दिला जातो त्या संदर्भामध्ये आक्रोश होता आणि अठरा टक्के हा जीएसटी होता. त्यामुळे कुठेतरी आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा जे की सरकारची मूलभूत इम्पॉर्टन्स असतंय आरोग्याच्या संदर्भामध्ये काळजी घेणं ही जबाबदारी सरकारची प्राथमिक जबाबदारी असते, त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी लावला जात होता आणि त्या संदर्भामध्ये जे काही मुद्दे ते आजच्या जीएसटीच्या बैठकीमध्ये मांडण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये दिलासा दिला जाणार असल्याची माहिती मिळते. आता तो नेमकं किती टक्के कमी होईल हे अद्यापही कळायला नाहीये, परंतु दर कमी करण्याच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळते. त्यामुळे मोठा दिलासा जो आहे जे जे विमा काढणार आहेत किंवा काढलेला आहे त्यांना हा मिळू शकतो.
रामराजे, आपण जर बघितलं या सगळ्या घटनेकडे तर सगळ्यात आधी नितीन गडकरींनी याविषयी पंतप्रधानांना थेट पत्र लिहून विनंती केली होती आणि त्यावर आता हे पुढचे निर्णय होत आहेत.
मागील अधिवेशनाच्या वेळेसच नितीन गडकरी यांनी हे पत्र दिलं होतं आणि या संदर्भामध्ये विनंती केली होती, परंतु मग नंतर जेव्हा ही जीएसटीची बैठक आयोजित करण्यात आली होती मग त्यामध्ये हा विचार करण्यात आला होता आणि आरोग्य ही सरकारची प्राथमिक जबाबदारी असते आणि त्यावर जर जीएसटीचा जर कर लागत असेल तर सामान्यांच्या मनामध्ये असंतोष निर्माण होईल आणि त्याचाच आधार घेत हा कर जो आहे तो कमी केला आहे की जेणेकरून अठरा टक्के जो कर लावला जात होता तर त्याचं भुर्दंड जे आहे ते सामान्यांना त्याचा फटका बसू नये.
निश्चित. रामराजे, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास.